लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
लोकसभेत मिळालेल्या यशानंतर महायुतीत जल्लोषाचं वातावरण असून आगामी महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महाविकास आघाडीतील अनेक माजी नगरसेवकांमध्ये धाकधूक वाढली आहे. महायुतीकडून तिकीट मिळाल्यास हमखास यश मिळेल या शाश्वतीनं अनेक माजी नगरसेवक भाजप, शिंदेसेना आणि राष्ट्रवादी अजित पवार गटात प्रवेश करण्याची शक्यता वर्तवली जाते. लोकसभा निवडणुकीत महाविकास आघाडीचे दोनही खासदार निवडून आले. त्यामुळे हुरूप आलेल्या महाविकास आघाडीचा विधानसभा निवडणुकीत सुपडा साफ झाला. या निवडणुकीत महायुतीला बंपर यश लाभलं, त्याचा फायदा महायुती घेण्याच्या तयारीत आहे. त्यामुळे मार्च किंवा एप्रिल महिन्यात महापालिका निवडणुकीचा बिगुल वाजण्याची चिन्ह व्यक्त केली जात आहेत. महाविकास आघाडीतील अनेक माजी नगरसेवकांमध्ये आता चलबिचल वाढली आहे. सहा महिन्यांपूर्वी झालेल्या लोकसभा निवडणुकीत राज्यात महाविकास आघाडीचा बोलबाला पाहायला मिळालेला होता. तोच ट्रेंड विधानसभा निवडणुकीतही कायम राहील अशी चिन्हे होती. पण त्या उलट महायुतीनं एक हाती मैदान मारत महाविकास आघाडीला चारी मुंड्या चीत केलं. त्यामुळे हाच टेम्पो कायम ठेवत पुढील दोन ते तीन महिन्यात राज्यात मागील अडीच वर्षापासून रखडलेल्या महापालिका निवडणुकीचा बार उडवला जाऊ शकतो. अडीच वर्षांपूर्वी राज्यात महाविकास आघाडीला सत्तेतून पाय उतार करत भाजप आणि शिंदेसेना सत्तेत आली. त्यानंतर राष्ट्रवादीत बंडखोरी करत अजित पवार सत्तेत दाखल झाले. पक्ष फोडाफोडीचा राग लोकसभेत पाहायला मिळाला. त्यामुळे महायुतीनं महापालिका निवडणुका घेण्याची हिंमत दाखवली नाही. परंतु आता विधानसभेत सर्व मुद्दे निकाली काढत जनतेनं महायुतीला आशीर्वाद दिलेला आहे. त्यामुळे त्यांचे हौसले बुलंद असून महापालिका निवडणुकांमध्ये हाच ट्रेंड कायम राहण्याची चिन्हे आहेत. हवा महायुतीची असल्यानं काही नगरसेवक तिकडे उडी मारण्याची शक्यता नाकारता येत नसून येत्या काळात उद्धव सेना, congress आणि राष्ट्रवादी शरद पवार गटाला भगदाड पडू शकतं. सद्यस्थितीत महापालिकेत भाजपचे सहासष्ट, शिवसेनेचे चौतीस, मनसेचे पाच, काँग्रेसचे सहा, राष्ट्रवादीचे सहा तर इतर पाच असे नगरसेवक आहेत. Bureau report, Nashik news, Nashik.